सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीस मोठा प्रतिसाद मिळाला असून प्रचंड गर्दी पाहावयास मिळत आहे. या रॅलीमध्ये प्रारंभी वीर सावरकर यांच्या पुतळ्यास ग्रामविकास तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यामध्ये मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. माजी खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य, माजी आमदार नरसिंह मेंगी, रोहिणी तडवळकर, विक्रम देशमुख यांच्यासह आमदार देवेंद्र कोठे हे अग्रभागी होते. या रॅलीमध्ये हातामध्ये तिरंगा ध्वज आणि विविध प्रकारचे बॅनर घेऊन युवकांनी मोठ्या संख्येनं सहभागी घेऊन भारत मातेच्या सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला होता.
22 तारखेला पहलगामवरती जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आणि वीर जवान जे लढले त्यांच्या सन्मानार्थ त्यांना पाठिंबा देण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस आणि सर्व प्रदेश आणि केंद्रीय नेते यांनी आम्हाला आदेश दिला की सैनिकांच्या बरोबर सर्वसामान्य जनता आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते त्यांचं बळ वाढवण्यासाठी आपण सर्व देशभरामध्ये 14 ते 17 तारखेपर्यंत तिरंगा रॅली काढून भारत हा अखंड देश आहे आणि आम्ही सगळेजण वीर जवानांच्या पाठीमागे आहोत. त्यांचं बळ वाढवण्यासाठी आम्ही आज सावरकर पुतळ्यापासून ते अशोक चौक आणि त्या परिसरामध्ये माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांच्या समवेत ही तिरंगा रॅली आम्ही काढत आहोत. सर्व नागरिकांना आवाहन आहे की आज देशाच्या सीमेवरती जवान लढतायत म्हणून आपण इथे सुरक्षित आहोत. सर्वांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी व्हावं. जय हिंद.
सांगायचं, सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. या पहलगाममध्ये निरपराध हिंदूंना पाकड्यांच्या व्यक्तींनी जे त्यांना ठार मारलं, याचा बदला घेण्याचा निश्चय देशाचे कणखर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतला होता. त्यांनी असं म्हटलं होतं, तुम्ही पाकिस्तानले सुन ले, आपको बहुत बड़ा भुगतना पड़ेगा, आपको बहुत हानि होने वाली है. त्याप्रमाणे आदरणीय देशाचे कणखर प्रधानमंत्री मोदी यांनी अचानकपणे पाकिस्तानवर हमला करून त्यांची नांगी ठेचलेली आहे. त्यांचं धैर्य त्यांनी खचून टाकलेलं आहे. ही तर सुरुवात आहे. या पुढच्या काळात त्यांनी काय कृती केली तर पूर्ण पाकिस्तान बेचिराख होईल, हे चार तुकडे पडतील, अशी एक योजना भारताने केलेली आहे.
माधवनगर पटांगण येथे समारोप. बहुसंख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. सकाळची वेळ असताना सुद्धा आपण पाहतोय, सर्व राजकारणाच्या पलीकडं कार्यरत असणारे लोक सुद्धा या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आहेत. शहरातील नामवंत शिक्षण संस्था आहेत, पद्मशाली शिक्षण संस्थेचे दशरथ साहेब असतील, MIDCचे सर्व यंत्रमाग धारक संघटनेचे पेंटप्पा गड्डम साहेब असतील, सर्वच लोक कुठलाही यात पक्षाचं राजकारण न आणता देशप्रेम म्हणून सर्वजण या ठिकाणी एकत्र आले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.